सर, सध्या आपल्या देशामध्ये शुगरचं म्हणजेच मधुमेहाचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. या शुगरपासून अ, दूर राहण्यासाठी म्हणा किंवा शुगर टाळण्यासाठी काय करता येईल सर?
आजच्या काळामध्ये भारतामध्ये जवळजवळ एकूण प्रौढ जनतेच्या तीस टक्के लोकांना हे हायपरटेन्शन आहे, म्हणजेच बी पीचा त्रास आहे आणि पंधरा टक्के लोकांना हा मधुमेहाचा त्रास आहे. तर जसे आपण हायपरटेन्शनसाठी जीवनशैली असे जे आपण पाच कारणं सांगितले ती जर टाळली आणि वारंवार तपासणी, ब्लड शुगर तपासणी करत राहिली तर आपण नक्कीच मधुमेहापासून दूर राहू शकतो.
सर, मला एक अ, विशेष करून विचारायचं वाटतं की मधुमेह असेल, मी असं ऐकलं की शुगर हा एक अनुवंशिक रोग आहे जेनेटिकली. तर मला एवढं म्हणायचं की शुगर हा अनुवंशिक आहे याचा अर्थ तो कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये होणारच आहे, आपल्या फॅमिलीमध्ये आहे म्हणजे. मग या अनुवंशिक असलेल्या शुगर रोगाला पुढे ढकलता येतं का? त्याचा जो टायमिंग आहे, समजा तो पस्तीसव्या वर्षी होणार असेल तर त्याला पंचावन्नव्या वर्षी किंवा पन्नासाव्या वर्षी, म्हणजे त्याची टायमिंग पुढे ढकलता येऊ शकते का?
नक्कीच. मधुमेह हा मधुमेहाच्या अनेक कारणापैकी एक कारण हे अनुवंशिकता सुद्धा आहे. हा संपूर्ण अनुवंशिक आहे असं म्हणता येणार नाही. जर तुम्ही नेहमी व्यायाम करत राहिलात, संतुलित आहार खात राहिलात आणि साखरेचं प्रमाण जीवनात खाण्यामध्ये कमी केलात तर नक्कीच तुम्हाला जो शुगर लवकर होण्यासारखा आहे तो तुम्हाला पुढे ढकलता येईल.